मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यात भारतीय उपखंडातील सर्वात लहान विषारी साप म्हणून ओळख असलेला अतिशय विषारी आणि दुर्मिळ असा पोवळा साप आढळल्याने उत्सुकता वाढली. गोंदवले बुद्रुक येथील शार्दूल कट्टे यांच्या स्टीलच्या दुकानाजवळ काल हा साप आढळला. स्लेंडर कोरल स्नॅक असं शास्त्रीय नाव असलेल्या या सापास मराठीमध्ये पोवळा साप असं म्हटलं जातं. सापाची ही प्रजाती अतिशय दुर्मिळ आहे. माण तालुक्यात प्रथमच हा साप दिसला असल्याचं बोललं जात आहे. विषारी प्रजातीमध्ये मोडला जाणारा हा साप सहसा दृष्टीस पडत नाही. तो करंगळी एवढाच जाड असतो. जर हा साप घाबरला तर आपली शेपटी गोल करून ती जमिनीवर आपटून आपल्या जवळ येऊ नका असा इशारा देतो. पोवळा हा वाळ्यासारखा दिसणारा या वाळ्यापेक्षा काहीसा मोठा साप आहे. या सापाचे विष मज्जासंस्थेवर परिणाम करत असल्यामुळे चावल्यास सूज येणे, चक्कर येणे, बेशुद्ध पडणे अशी लक्षणं दिसतात. चावलेल्या भागात वेदना होतात. 20 ते 30 मिनिटांनी श्वसन क्रियेमध्ये अडथळा येण्याची शक्यता असते. या सापाबद्दल माहिती देताना किरकसालचे सुपुत्र वन्यजीव अभ्यासक चिन्मय सावंत यांनी सांगितले की पोवळा हा भारतातील सर्वात छोटा विषारी साप आहे. याचे शरीर फारच सडपातळ असते. गुळगुळीत खवले, काळे डोके, कधीकधी डागाळलेले तपकिरी शरीर, शेपटी जवळ काळा कडा, चमकदार काळी शेपटी आणि निळसर खालची बाजू असते. मध्य आणि उत्तर पश्चिम भारत वगळता संपूर्ण भारतात आढळतो. सर्व आशियाई कोरल सापांप्रमाणे हा जंगल अधिवासात वावरतो आणि डोंगराळ भागातील वनांमध्ये आढळतो. सैल ओलसर माती आणि पानांचे आच्छादन यामध्ये बिळे करण्यास प्राधान्य देतो. याच्या आहारात गांडूळ साप, उंदीर, कीटकांची अंडी असून मुख्यत्वे रात्री सक्रिय असतो. कधी कधी पहाटेच्या वेळीही सक्रिय असतो. स्वरक्षणासाठी तो वेटोळे घालतो आणि आपली चमकदार रंगीत शेपटी हलवतो, ज्यामुळे लक्ष त्याच्या डोक्यापासून दूर जातं. कुकुडवाडचे सुपुत्र निसर्गमित्र अजित काटकर मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की हा साप जास्त करून जमिनीखाली, दगडांखाली किंवा पाचोळ्यात आढळून येतो. ह्या सापाची जास्तीत जास्त लांबी 1 फूट 2 इंच एवढी आहे. जरी ह्या सापाचा आढळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असला तरी खूप दुर्मिळ असा हा साप आहे. हा साप जरी विषारी असला तरी त्याचा छोटा आकार आणि छोट्या तसेच किंचित आत वळलेल्या दातांमुळे तो माणसाला चावू शकत नाही. तसेच ह्या सापामुळे माणूस किंवा इतर जनावरे वगैरे दगावल्याची नोंद नाही. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.